नमस्कार मित्रांनो, संपूर्ण देशामध्ये सोबतच राज्यामध्ये एक महत्त्वाचा विषय जो गाजत आहे शिक्षकांच्या बाबतीत तो आहे TET. तर टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे ती आपल्याला आता द्यायची आहे. याबाबत जो सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्यावरून संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये गोंधळ झालेला आहे. तर मित्रांनो, याबाबत आता आपणाला जे TET परीक्षा द्यायची आहे या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आलेली आहे. राज्य शासनाची आणि केंद्र शासनाची वेगवेगळी असणार आहे, तर त्याची संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, TET teacher eligibility test बाबत एक महत्त्वाची नवीन अपडेट आपण जाणून घेणार आहोत. राज्य शासन वर्सेस केंद्र शासनाची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे, महत्त्वाची माहिती असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, TET बाबत अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आता आपण बघणार आहोत. तर बघा, TET बाबत नवीन महत्त्वाची माहिती असणार आहे. शिक्षक बांधवांनी संयम ठेवावा. सुप्रीम कोर्टाचा निर्णय व राज्य शासनाचा निर्णय. सुप्रीम कोर्ट काय म्हणाले? शिक्षकांची नोकरी टिकवण्यासाठी TET उत्तीर्ण असणे अत्यावश्यक असणार आहे. पदोन्नती प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी देखील TET pass असणे बंधनकारक असणार आहे. कोणत्याही परिस्थितीत TET शिवाय शिक्षक पदावर टिकून राहता येणार नाही. अत्यंत महत्त्वाचा हा मुद्दा असणार आहे. राज्य शासनाचा यापूर्वीचा निर्णय काय आहे? राज्य शासन निर्णयानुसार फक्त 2013 नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना TETची सक्ती आहे. 2013 पूर्वी नियुक्त शिक्षकांची नियुक्ती वैध असून TET शिवाय सेवा सुरू राहील. हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. त्यानंतर राज्य शासनाने सर्व शिक्षकांवर TET बंधनकारक केलेले नाही. थोडक्यात 2013 पूर्वी नियुक्त शिक्षकांना TET pass करणे अनिवार्य नाही. 2013 नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांसाठी मात्र TET उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. आता यामध्ये महत्त्वाचे मुद्दे. नोकरी सुरक्षित. 2013 पूर्वी नियुक्त शिक्षकांना TET लागणार नाही. 2013 नंतर नियुक्त शिक्षकांसाठी TET अनिवार्य आहे. पदोन्नतीबाबत गोंधळ. काही न्यायालयाने TET आवश्यक म्हणतात. अंतिम निर्णय राज्य शासनाचे परिपत्रक काढल्यानंतरच. तर मित्रांनो, अजूनपर्यंत राज्य शासनाचं परिपत्रक यायचं आहे, त्यामुळे अजूनपर्यंत हा गोंधळ सुरूच आहे. त्यानंतर बघा, भविष्यात पदोन्नती हवी असल्यास TET असणे फायदेशीर असणार आहे. त्यानंतर याचा जो निष्कर्ष असणार आहे मित्रांनो, सध्या सुप्रीम कोर्टाचा निर्णय व्हायरल होत आहे, पण त्यावर राज्य शासनाने कोणतीही भूमिका घेतलेली नाही आणि घेतलेली भूमिका जी असणार आहे ती महत्त्वाची ठरणार आहे. राज्य शासनाचा 2013चा शासन निर्णय आजही लागू आहे. आपण सर्वांनी राज्य शासनाच्या अधिकृत आदेशाची वाट पाहावी. तर मित्रांनो, आपल्या राज्य शासनाचा अजूनपर्यंत निर्णय यायचा आहे, त्यामुळे आपल्याला हे वाट पाहणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर बघा, राज्य शासनाचा अधिकृत शासन निर्णय निघेपर्यंत सर्व शिक्षक बांधवांनी संयम ठेवावा. तर मित्रांनो, अत्यंत ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. TET बाबत बरेचसे शिक्षक बांधव जे आहे ते काळजीमध्ये पडलेले आहे, बरेचसे शिक्षक टेन्शनमध्ये आलेले आहे. परंतु सध्या तरी टेन्शन तेवढं घ्यायची काहीच गरज नाही मित्रांनो. राज्य शासनाकडून जोपर्यंत पत्र येत नाही तोपर्यंत तेवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. या अपडेटनुसार 2013 नंतर जे नियुक्त झालेले आहेत त्यांनाच TETची सक्ती कदाचित होणार आहे. आणि या स्तरावर वरिष्ठ स्तरावरून मित्रांनो याबाबत याचिकासुद्धा दाखल होणे सुरू आहे. फक्त आपल्याला राज्य शासनाच्या निर्णयाची वाट पाहायची आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेली आहे. TET बाबत जो काही गोंधळ निर्माण झालेला आहे, जे काही सुरू आहे राज्यामध्ये, देशामध्ये, त्याबाबतची अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.